नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम YouTube channel तुम्ही व्हिजिट केलात त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की चांगल्या चांगल्या कंपन्यांनी आपल्याला काही दिवसामध्येच मल्टीबॅगर रिटर्न मिळवून दिलेला आहे आणि ज्यांचा CAGR बऱ्यापैकी वाढताना आपल्याला दिसतो. म्हणजे CAGR म्हणजे कसं की जसं की वर्षाला कंपनी चांगला परफॉर्मन्स करते, 100% पेक्षाही जास्त रिटर्न अशा कंपन्यांनी आपल्याला मिळवून दिलेला आहे. अशा कंपन्या मी तुमच्यासमोर रिकमेंड करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण बऱ्याच वेळेस या कंपन्यांबद्दल डिस्कस पण केलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण या कंपन्यांचं फंडामेंटल सुद्धा चेक केले. तर आपण फटाफट काय करूयात, तर आता आपण फटाफट त्या कंपन्यांबद्दल आपण चार्ट बघूयात आणि त्यांचं थोडंसं त्यांचं CAGRचं बॅकग्राऊंड बघूयात आपण, म्हणजे ते आपल्या लक्षात येते की कंपन्या कशा पद्धतीने परफॉर्मन्स करतात. आता कुठलीही कंपनी चांगल्या पद्धतीनं रिटर्न दिलेली आहे, बरोबर आहे. आता कोणी म्हणते कुण्या कंपनीनं 5000% दिले, कुण्या कंपनीनं 20,000 दिले, कुण्या कंपनीनं 50,000 1 लाख पर्सेंट दिले. हा, तर ते दिलेत पर्सेंट, पण ते पर्सेंट कधीपासून दिलेत हे बघणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आता कुठल्या कंपनीनं 5 वर्षामध्ये 5000% दिले, कुठल्या कंपनीनं 3 वर्षामध्ये 50,000% दिले आणि कुठल्या कंपनीनं एक 10 वर्षामध्ये 1 लाख पर्सेंट दिले. मग आता हे पर्सेंट दिलेत, पण हे पर्सेंट किती कालावधीमध्ये दिले हे पण कळणं गरजेचं ना. आता कुठली तरी एक मागची 30-35 वर्षापासून कंपनी आलेली आणि तिनं एक आपल्याला 10-20 हजार पर्सेंट मिळवून दिलेत. आता बऱ्याच कालावधीमध्ये जर इथले पर्सेंट मिळवून दिले तर मग त्याला मल्टीबॅगर रिटर्न असं म्हणता येणार नाही, आपल्याला गृहीत ते पकडता येणार नाही. कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंट आपल्याला कुठली कंपनी मिळवून देते तर ती कंपनी चांगली ग्रोईंग आपण ठरू शकतो आणि ती कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करते असं आपण गृहीत धरू शकतो आणि खरोखर तिच्यापासून आपल्याला काहीतरी मिळू शकते. कमी कमी कालावधीमध्ये जर आपल्याला कुठली कंपनी जर रिटर्न मिळवून देत असेल तर ती कंपनी आपण ग्रोईंग म्हणू शकतो आणि त्या कंपनीला आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळवून दिला असं आपण गृहीत धरू शकतो. मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देणं गरजेचं आहे, पण ते किती कालावधीमध्ये कुठली कंपनी किती कालावधीमध्ये द्यायली हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण बघूयात, नजर टाकूयात, आपण CAGR वर पण नजर टाकूयात. त्या अगोदर बघू शकतो आपण या कंपनीचं नाव जर बघितलं तर अवांटर लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात थोडंसं. कंपनी चांगली आहे, फंडामेंटल या कंपनीचं सुद्धा चांगलं आहे. एका महिन्याचं रिटर्न जर बघितलं तर आपल्याला थोडासा एकदम फ्लॅटमध्ये वाटतो. 6 महिन्यामध्ये जर कंपनी बघितलं असेल तरी पण फ्लॅटमध्ये दिसतो, 1% फक्त तेजी दिसते एका महिन्यामध्ये जर बघितलं तर. आणि या कंपनीचा जर मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी आतापर्यंत जर बघितलं तर कंपनीने आतापर्यंत आपल्याला 20,000% रिटर्न मिळवून दिला आहे. कधीपासून तर 2001 पासून, म्हणजे कंपनीला झालेले आहे तर 23 ते 24 वर्ष कंपनीला झालेले आहेत. बघा, 23 वर्षामध्ये एक 20,000% या कंपनीने मिळवून दिलं. असं कुठलंच नसतं. कंपनी बरेच वेळेस खाली पण पडलेली होती. बघा, एक वेळेस अशी होती की कंपनीनं जवळपास 75 ते 77 80% पर्यंत ॲज it is पकडू शकतो कंपनी खाली पडलेली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर परत जर बघितली तर परत पण सुद्धा कंपनी खाली पडताना आपल्याला दिसून आली होती. ही ॲज it is कसं आहे, मोठा बऱ्याच दिवसाचा चार्ट असला तर त्याचा आपण ॲज it is पकडू शकत नाही, ते आपल्याला गिरावट जास्त प्रमाणात दिसत नाही. बघा, इथं पण जर बघितलं तर आपल्याला 60 60-65%च्या आसपास आपल्याला इथं पण सुद्धा हा स्टॉक पडताना दिसला. आणि बऱ्याच दिवसापासून कुठल्या कुठल्या कंपन्या बऱ्याच बऱ्याच दिवस चालत नाही. तर बघा इथं बघू शकतो 2005 ते 13 पर्यंत ही कंपनी मायनस मध्ये होती. बघा बघू शकतो आपण कितीतरी दिवस ही कंपनी मायनस मध्ये होती. बघा 16 पर्यंत, 16-17 पर्यंत कंपनी मायनस मध्ये होती. म्हणजे जवळपास या कंपनीनं एक 10 वर्षापर्यंत कंपनी मायनस मध्ये होती. आणि तिथून जर बघितलं या कंपनीचा चांगला रिटर्न इथूनही सुद्धा या कंपनीने आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेला दिसत होता. आता कुठल्याही कंपनीचा जर इथला रिटर्न जर मिळायचा असेल तर आपल्याला त्यासाठी तो स्टॉक आपल्याला होल्ड करणं गरजेचं आहे. त्या स्टॉकमध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी शोधणं गरजेचं आहे. तर या कंपनीचा आता CAGR आपण बघू शकतो आणि त्याच्यानंतर आपण गृहीत धरू शकतो की खरंच ती कंपनी ग्रोईंग आहे की नाही. बघू शकतो मित्रांनो, इथं जर बघितलं आपण तर मागील 10 वर्षामध्ये कंपनीनं 64% आपल्याला CAGR ची ग्रोथ दाखवते, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर एक 5 वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 98% इतकी आपल्याला CAGR ची ग्रोथ दिसते. आणि जर मागील 3 वर्षामध्ये जर बघितलं तर 159% आणि आता वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 254% इतका आपल्याला या CAGR या कंपनीचा दिसतो. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला आता ग्रो करताना दिसते. आता इथला CAGR जर कंपनीचा वाढत असेल बघा बरं, आणि ग्रोथ मध्ये जर पण चांगल्या पद्धतीने वाढत, मागील 10 वर्षामध्ये सुरुवातीला कमी होतं 17% पर्यंत, नंतर 5 वर्षानंतर 36%, नंतर 3 वर्षानंतर 41% आणि आता लेटेस्ट 100%च्या आसपास ती कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसणार आहे. बघा इथला जर या कुठल्या कंपनीमध्ये जर इथलं जर CAGR आणि ग्रोथ जर मध्ये जर चांगल्या पद्धतीने ग्रोथ असेल आणि कंपनीची जर आपल्याला सेल ग्रोथ जर बघायची असेल ते 14%, 24% आणि 44%. आता लेटेस्ट बघितलं तर आपल्याला 58% दिसते. सर्वात महत्वाचं काय, CAGR कंपनीचा कशा पद्धतीने, आता CAGR जर इथल्या पद्धतीने चांगला ग्रो करत असेल कंपनीचा तर ते कंपनी साहजिकच आहे, कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला इथून सुद्धा दिसेल. तर या कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो, लॉंग टर्म साठी आणखीन सुद्धा चालू शकतो स्टॉक. आणि कंपनी जर बघितली तर आपल्याला आणखीन पण छोटी कंपनी दिसते, कंपनी ग्रोईंग कंपनी आहे, कंपनीचा बिझनेस पण चांगला आहे, याच्यावर भरोसा ठेवू शकतो. कुठल्याही आपल्याला कंपनीचा CAGR कशा पद्धतीने बघायचा तर हे पण गरजेचं आहे की कंपनी दर वर्षाला कशा पद्धतीने इन्कम करते, कशा पद्धतीने कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून देते, अशा कंपनी सोबत आपल्याला टिकून राहायचंय आणि लॉंग टर्म साठी आपल्याला अशा कंपनी सोबत चालायचंय. नेक्स्ट स्टॉक बद्दल जर बघितलं तर ब्रँड कन्सेप्ट लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. आपण 6 महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला 54% इतका कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली आहे, कंपनी मार्केटला लिस्ट झाली 2022, म्हणजे कंपनीला झालेले 2 वर्ष आणि 2 वर्षामध्ये कंपनीने आपल्याला रिटर्न किती मिळवून दिलेला आहे बघू शकतो, 1000% इतका आपल्याला या कंपनीला रिटर्न मिळवून दिलेला आहे.
बरोबर आहे. आता इथला रिटर्न मिळवून देण्याचं कारण काय आहे, तर कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करत आहे आणि कंपनीचे नंबर चांगले आहेत आणि कंपनीचं कामकाज सुद्धा चांगलं आहे, बिझनेस पण खूप चांगल्या पद्धतीने आहे. एक वेळ अशी होती कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिला होता, थोडीशी आता आपल्याला गिरावट दिसते. जवळपास 1330% पर्यंत इतकं आपल्याला रेंजमध्ये दिसत होता आणि आता आपल्याला थोडीशी गिरावट या स्टॉकमध्ये दिसते. आपल्याला डिस्काउंटला जर बघायचं असेल तर 17% पर्यंत हा स्टॉक डिस्काउंटला सुद्धा मिळतो. बरेच वेळेस आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेले आहे, बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण फंडामेंटल सुद्धा चेक केले. तर या कंपनीचा आपण CAGR बघूयात, म्हणजे आपल्या लक्षात येते की कशा पद्धतीने कंपनी ग्रो करताना आपल्याला दिसते. बघू शकतो आपण इथं जर बघितलं CAGR, इथं मागील 10 वर्षामध्ये जर बघितलं तर 62%, त्यानंतर जर बघितलं तर 3 वर्षामध्ये जर बघितलं तर 230 आणि आता 251%, म्हणजे किती भयानक ही कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. मागील 10 वर्षात जर बघितलं तर ते 10 वर्ष नाही, पण 5 वर्षामध्ये जर बघितला तर 5 वर्षामध्ये किती दिसतो आपल्याला तर 62% आणि मागील 3 वर्षामध्ये जर बघितलं तर 203% आणि आता जर लेटेस्ट बघितलं आपण तर 251% इतकं या कंपनीचं आपल्याला CAGR growth दिसतो. आणि नेट प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ दिसली तर बघा 34%, 122% आणि आता लेटेस्ट 36%. ही आता ही ग्रोथ आपण पकडू शकत नाही कारण की आता ही आपल्याला लेटेस्ट दिसते ना, त्याच्यामुळे या ग्रोथची तेवढा विचार न करता आपल्याला 3 वर्षाचं ही लेटेस्ट आहे, म्हणजे इथं आणखीन आपल्याला ग्रोथ वाढू शकते, इथं पर्सेंटेजमध्ये वाढताना दिसू शकते. आणि आपल्याला सेल ग्रोथ मध्ये जर बघितलं तर 19%, 32% आणि 58%, म्हणजे कुठंतरी आपल्याला सेल पण चांगल्या पद्धतीने वाढवताना दिसते. पण CAGR जर बघितला तर सगळ्यात बेस्ट वाटला मला, 5 वर्षामध्ये 62% आणि 3 वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 203% आणि एका वर्षामध्ये लेटेस्ट बघितलं तर जवळपास आपल्याला 250% इतकं आपल्याला या कंपनीचं CAGR वाढताना दिसतं. आणि बाकी जर बघितलं तर आपण या कंपनीचं फंडामेंटल बरेच वेळेस चेक केलेले, कंपनी खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि कंपनी खूप आणखीन सुद्धा इथून रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकते. तर थोडीशी नजर असणं गरजेचं आहे मित्रांनो. कसं आहे, कुठलाही स्टॉक आता इथल्या रेंजमध्ये असेल आणि इथल्या तेजीमध्ये जर असेल तर त्या स्टॉककडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. अशा कंपनीकडे आपल्याला लक्ष देणं, कधी आणि कुठेही जरी कुणीही जरी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला प्रॉफिट आणि प्रॉफिट आतापर्यंत ही कंपनी मिळवून देताना दिसते. एका रेंजमध्ये जर स्टॉक परफॉर्मन्स करत असेल, कंपनीचं फंडामेंटल चांगला असेल आणि कंपनीचं CAGR जर दरवर्षी चांगल्या पद्धतीने 100% पेक्षा जास्त येत असेल तर ती कंपनी नक्की ग्रोई ठरू शकते. एक आता कुठंतरी या कंपनीचा 800-850 मार्केट कॅप करोड आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी अजून सुद्धा इथून चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत, तर अशा स्टॉकवर आपण सतत नजर ठेवणं गरजेचे. बघा मित्रांनो, आपण प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं तर आपण या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस ऑलरेडी बघितलेले. एका महिन्याचा रिटर्न कंपनी देताना आपल्याला दिसते किती, तर कंपनी एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅटमध्ये दिसते कंपनी. स्टॉकची जर प्राइस जर बघितली तर आपल्याला स्टॉकची प्राइस 972 इथली स्टॉकची प्राइस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला एका महिन्यात एकदम फ्लॅट दिसतो, 5-5.5% पर्यंत आपल्याला तेजी दिसते.
6 महिन्यामध्ये कंपनीने जवळपास आपल्याला 80% इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. आणि आता थोडीशी गिरावटमध्ये पण या 6 महिन्यामध्ये आपल्याला थोडीशी गिरावट पण दिसते. आपण एक डिटेलमध्ये बघितलं होतं तेव्हा आपल्याला 30%च्या आसपासची कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळत होती आणि तेव्हा आपण या कंपनीबद्दल थोडंसं डिस्कस केलं होतं. आणि तिथे जर आपण इथं जर आपण इन्व्हेस्टमेंट कोणी केली असेल तर त्यांना पण चांगल्या पद्धतीने आता रिटर्न मिळताना दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनीनं कमी दिवसामध्ये मित्रांनो जास्त पर्सेंट पर्यंत आपल्याला या कंपनीला रिटर्न मिळवून दिला आहे. मागील <clears throat> काही वर्षापासून या कंपनीला आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिला आहे. 13 जानेवारी 2017 मध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, म्हणजे कंपनी एक 7 ते 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत कंपनीला. आणि कंपनीला तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आता 17,000 ते 18,000च्या पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनीने रिटर्न मिळवून दिलेले आहे. बघा, एक 7 ते 8 वर्षामध्ये 17-18 हजार पर्सेंट म्हणजे कंपनी किती ग्रोविंग करते, कंपनी किती ग्रो करताना दिसते आपल्याला. वार्षिक जर CAGR बघितला तर या कंपनीचा 100% पेक्षाही कितीतरी जास्त पटीनं ही कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसते. एक 8 वर्षामध्ये लय तर लय किती कमीत कमी या कंपनीनं ग्रो करायला पाहिजे, पण एक 1700% पर्यंत कंपनी ग्रो करताना दिसते. आता बघा, कुठल्याही कंपनीमध्ये जर इतकी ग्रोथ असेल आणि कुठल्याही कंपनीमध्ये आता काय वाटते कुणाला, आता वाटते की या कंपनीना कमी दिवसामध्ये जास्त कालावधी, कमी कालावधीमध्ये जास्त पर्सेंट मिळवून दिलेत आणि आता हा स्टॉक आपल्याला क्रॅश होताना दिसते. मित्रांनो, मला एक सांगायचं वाटतं की प्रत्येक गोष्ट जर कंपनी जर चांगली करत असेल, प्रॉफिट पण चांगली करत असेल, सेल पण चांगल्या पद्धतीने करत असेल आणि त्यांच्या बिझनेसमध्ये जर क्वालिटी असेल तर चार्ट किंवा स्टॉक खाली येण्याचं कारणच जर काही नसेल तर का आपल्याला ती कंपनी खाली पडताना दिसेल. अशा सर्वच कंपन्या नसतात की त्या कंपन्या खाली येताना दिसतात आपल्याला, की सगळ्याच जर कंपन्यांचं जर फंडामेंटल वगैरे चांगला असेल तर त्या कंपन्या आणखीन ग्रो करत राहतील. आणि आपण काय करतो, आपण त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी शोधण्याचा प्रयत्न करतो, आपण त्या गिरावटीचा विचार करतो. आपल्याला असं वाटतं की कुठेतरी हा स्टॉक क्रॅश होईल आणि मी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट माझी करू. पण नेमकं काय होतं की ज्या कंपनीवर आपण भरोसा ठेवतो तीच कंपनी आपल्याला धोका देते. आपण एखाद्या कंपनीवर जर विश्वास ठेवण्यासाठी जर बघितलं तर त्या कंपनीचे आपण अपॉर्च्युनिटी शोधण्याचा प्रयत्न करतो, त्या कंपनीमध्ये गिरावट होण्याचा प्रयत्न करतो आणि आपण शोधतो की आपल्याला या कंपनीमध्ये जर आपल्याला थोडं चांगल्या पद्धतीने जर गिरावट झाली, हा जर कंपनी जर आपल्याला डिस्काउंटला जर ज्या दिवशी आली तर त्या दिवशी आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं. नेमकं काय होतं, चांगला स्टॉक डिस्काउंटला मिळणं सहजासहजी मुश्किल आहे. सगळ्या गोष्टी जर चांगल्या होत असतील आणि त्यांचं जर पूर्ण सेक्टर जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत असेल तर तो स्टॉक आपल्याला खाली पडताना दिसणारच नाही. तो सतत सतत वरच्या दिशेने चालला जाईल आणि फार अशा कमी दिवसांत 7-7, 8-8 वर्षामध्ये एक 1700 18,000 17-18 हजार पर्सेंट पर्यंत रिटर्न घेऊन जाईल आणि नंतर मग आपण त्या स्टॉक सोबत आपण नुसता विचार करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, कुठलाही कंपनी कुठलीही जर स्टॉक आपल्याला जर पसंत आला किंवा त्या कंपनीचं सर्व फंडामेंटल बघितल्याच्या नंतर आपल्याला असं वाटलं की म्हणजे आपण भरोसा ठेवू शकतो आणि ही कंपनी आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीनं मिळवून देऊ शकते, तर अशा कंपनीमध्ये आपल्याला जास्त न विचार करता थोडी कॅपिटल टाकायची आणि ते स्टॉक सोडून द्यायचा. त्याच्यामध्ये जर डिस्काउंटला मिळालं तर आणखीन आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी चांगली आणि वाढला तर तेही चांगलं असतं आपल्यासाठी. बघा, या कंपनीचा आपण एक वेळेस आपण काय बघूयात तर CAGR बघूयात. कंपनी इथल्या कमी दिवसामध्ये इथली ग्रो कशा पद्धतीने करताना आपल्याला दिसते बघू शकतो. कंपनीचं जर ग्रोईंग जर बघितलं तर आपल्याला एक मागील 5 वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 216% इतकं दिसते आणि मागील 3 वर्षामध्ये बघितलं तर 144 आणि लेटेस्ट जर आता बघितलं एका वर्षामध्ये तर एक आपल्याला 1007% इतकी येण्याची अपेक्षा आहे. बघा, एक कंपनीचा 100% पेक्षाच CAGR या कंपनीचा आपल्याला प्रत्येक वेळेस दिसतो. मग आता इतका CAGR जर कंपनीचा वाढताना जर आपल्याला दिसत असेल तर ही कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो का करत नाही, का या कंपनीला पर्सेंटेज मिळवून दिलं इथलं, तर ही कंपनी चांगल्या पद्धतीनं CAGR करून देते. आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितलं तर ते बी बघू शकतो 62%, 5 वर्षामध्ये 182 आणि आपण जर बघितलं तर 96% आणि आता ही कंपनी कुठेतरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं ही कंपनी आपल्याला दिसत आहे. 100% पेक्षा जास्त पर्सेंट आपल्याला जर येत असेल तर ती नक्की आपण गृहीत चांगली कंपनी ठरवू शकतो, बरोबर आहे. तर अशा कंपनीवर आपल्याला नजर असणं गरजेचे, अशा कंपनीसोबत आपल्याला लॉंग टर्म साठी चालणं गरजेचे. नेक्स्ट कंपनी बद्दल जर बघितलं तर वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीनं मित्रांनो वेड लावून टाकलेले, भयानक ग्रोथ या कंपनीमध्ये. ही कंपनी थांबण्याचं नावच घेत नाहीये. कितीतरी या कंपनींना आपल्याला आतापर्यंत रिटर्न मिळवून द्यायला दिसतो आणि आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेले आहे. खूपच ग्रोईंग कंपनी आहे आणि ज्या लोकांनी या कंपनीमध्ये जे लोक इन्व्हेस्टेड आहेत त्या लोकांची खूप खूप म्हणजे त्या लोकांना अशी एवढी खुशी असेल की या कंपनीमध्ये इतकं पर्सेंट देऊन सुद्धा ही कंपनी एका एका दिवसामध्ये 5-5% आजही सुद्धा आपल्याला तेजीमध्ये दिसते. आणि आता इथं बघू शकतो अप्पर सर्किट लागलेलं आहे या कंपनीमध्ये, म्हणजे आता आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही इथं. आणि इतकी भयानक कंपनी तेजीमध्ये चालते आणि इतक्या कमी दिवसामध्ये या कंपनीला जास्त रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा, एका महिन्या जर मध्ये बघितलं तर 20% पर्यंत आणि 6 महिन्यामध्ये, फक्त 6 महिन्यामध्ये बघितलं तर जवळपास 594 म्हणजे 600% या कंपनीनं मागील फक्त 6 महिन्यामध्ये रिटर्न मिळवून दिला. आणि एका वर्ष जर बघितलं आपण तर एका वर्षामध्ये कंपनीनं 900% पर्यंत इतका रिटर्न मिळवून दिलाय. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर तुम्ही विचार करू शकता 66,000% आणि तेपासून मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 24 ऑगस्ट 2012 तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीनं आपल्याला 12 ते 13 वर्षामध्ये कंपनीनं एक 66,000% इतका रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा, मग आता कुठल्याही कंपनीमध्ये जर इतका रिटर्न जर मिळवून देत असेल तर ही कंपनी चांगली ग्रो करत असेल. प्रत्येक वर्षी या कंपनीचा 100% पेक्षाही CAGR चांगल्या पद्धतीने रिटर्न देत असेल, ते मिळवून देत असेल पर्सेंट, तेव्हा त्या कंपनीमध्ये इतक्या पद्धतीने इतक्या प्रमाणात ग्रोथ दिसते.
असलं नाही की हा स्टॉक सुरुवातीपासून तेजीमध्ये, बराच दिवस हा स्टॉक चालला नाही, बरेच दिवस स्टॉकमध्ये तेजी नव्हती, बऱ्याच वेळेस हा स्टॉक खाली पण पडताना आपण जसं बघू शकतो. इथं पण आपल्याला या स्टॉकमध्ये गिरावट चांगल्या पद्धतीने 70, 60, 70, 70% पर्यंत या कंपनीमध्ये आपल्याला गिरावट होती. आणि एक वेळ अशी होती मित्रांनो, या कंपनीमध्ये 2020 पासून म्हणजे कोविडच्या कालावधीपासून जर बघितलं तर आपण ॲज it is जर या कंपनीचा जर रिटर्न जर बघितला तर 1,00,000%चाही जास्त या कंपनीला आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. तुम्हाला it is मी मोठा चार्ट असल्यामुळे माणसाला एकदम परफेक्ट काढता येत नाही, पण बघू शकतो 1,00,000% पर्यंत इतकी या कंपनीला आपल्याला तेजी मिळवून देताना दिसते कंपनी. बघू शकतो 2020 पासून म्हणजे आपल्याला 3 वर्षामध्ये 1,00,000% बघा किती मोठा पॉवर या कंपनीमध्ये दिसतो. तर आपल्याला अशा कंपन्या माहीत नसतात नेमकं कुठली कंपनी आपल्याला कमी दिवसात रिटर्न मिळवून देऊ शकते. तर इथली कंपनी आपल्याला छोटी कंपनी सुद्धा इथला आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते, तेही फार कमी दिवसामध्ये. हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. हे आपल्याला एक आपल्या गोष्टी आपल्या आठवणीत येणं गरजेचे आहेत आणि आपल्याला असे ग्रोईंग स्टॉक आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला माहीत नसतात नेमकं कुठली कंपनी चांगली परफॉर्मन्स करेल आणि कुठली कंपनी नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडी कॅपिटल ठेवायची, पण ती कंपनीमधून कॅपिटल कधीच काढायची नाही. या कंपनीमध्ये 3 वर्षामध्ये 1,00,000% पेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. आणि असा कुठलाही सतत हा स्टॉक बघू शकतो, एवढा होल्ड पण करता आला पाहिजे. कंपनी कधी मार्केटला लिस्ट झालेली आहे, कंपनी 2017 पासून 2020 म्हणजे 18, 19, 20 म्हणजे 3 वर्ष कंपनी चाललेली नाहीये. 3 वर्षामध्ये एकदम कंपनी एकदम फ्लॅटमध्ये होती. कंपनी 3 वर्षामध्ये या लोकांनी, ज्या लोकांनी शेअर होल्डरनी या कंपनीमध्ये दम घेतलेला आहे, ज्या लोकांनी वेट केलेले आहे, ज्या लोकांनी या कंपनीवर भरोसा ठेवलेला आहे, 3 वर्षाच्या नंतर या कंपनीनं 2 वर्षामध्ये ते 2 ते 3 वर्षामध्ये 1,00,000% पर्यंतही मिळवून देताना दिसतो. म्हणजे आपली कमी कॅपिटल पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करल. आणि या कंपनीना या स्टॉकने वेड लावून टाकलेले, या इन्व्हेस्टर लोकांना पागल करून टाकलेले, खूप भयानक तेजीमध्ये चालतो. आणि हा स्टॉक रोजच्या रोज जर चांगला परफॉर्मन्स करत असेल तर ज्या लोकांनी खाली इन्व्हेस्टमेंट केलेली इथं या टाइमला, तर त्या लोकांना किती या कंपनीचा रिटर्न, या कंपनीचा 1,00,000% म्हणजे खूप जास्त रिटर्न आपल्याला या कंपनीना एका एका दिवसामध्ये त्यांचा कंपाऊंडिंग जर बघितली तर खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळून दिसत आहे इथं ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे अशा लोकांसाठी. तर या कंपनीचा आपल्याला CAGR बघणं गरजेचं आहे. कंपनी कशा पद्धतीने CAGR ही कंपनी प्रोव्हाइड करते आणि वार्षिक जर बघितलं तर किती CAGR घेऊन ही कंपनी चालताना दिसते. आता इथल्या कंपनीमध्ये इथली तेजी म्हणल्यानंतर या कंपनी साहजिकच CAGR मध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ असेल तर त्यावर आपण एक वेळेस नजर टाकूया. बघू शकतो CAGR मध्ये कशा पद्धतीने ग्रोथ आहे. मागील 10 वर्षामध्ये 93%, बरोबर आहे, म्हणजे 100% पकडू शकतो आपण.
त्यानंतर 5 वर्षामध्ये जर बघितलं तर 250% पर्यंत, मागील 3 वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 454% पर्यंत आणि आता लेटेस्ट लाईव्ह मध्ये जर बघितलं आपण या एका वर्षामध्ये येण्याची कालावधी तर 900% इतका CAGR न ही कंपनी ग्रो करताना दिसते, बरोबर. आता ही कंपनी आपल्याला इथं ग्रो करताना दिसते. बघा साहजिकच आता इथं आपल्याला प्रश्न येऊ शकतो की कंपनी आता आपल्याला ग्रो करताना दिसते, पण आज जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्यासाठी धोका असू शकतो. तर हा 100% असू शकतो, कारण की ऑल टाइम हायवर स्टॉक गेलेला आहे आणि खूप मोठी कंपनी थोडी आपल्याला झालेली आहे आणि खूप काहीतरी या कंपनीला रिटर्न मिळून द्यायला दिसतो, तर आपल्याला इथून तर आपल्याला या कंपनीमध्ये गिरावट दिसू शकते. मग इथेही बघू शकतो आपण मागील 10 वर्ष, मागील 5 वर्षांमध्ये जर विचार केला असता आपण तर तेव्हा जर म्हणलं असतं की ही कंपनी मोठ्या प्रमाणात CAGR मध्ये ग्रोथ करताना दिसते आणि मोठ्या प्रमाणात या कंपनीला आतापर्यंत रिटर्न मिळवून दिलं आहे, ही आपल्याला कंपनी आता इथून क्रॅश होताना दिसते का? मग मागील 5 वर्षांपासून जर बघितलं तर या कंपनीमध्ये ग्रोथ, या कंपनीमध्ये गिरावट आहे का? नाही, तर या कंपनीमध्ये ग्रोथ आणखीनही वाढत चाललेली आहे. 250 वरून 450 वर गेला आणि आता 900% वर गेलेला आहे, म्हणजे आणखीनही या कंपनीचा CAGR भयानक तेजीनं वाढताना आपल्याला दिसतो. बघा आता जर इथला CAGR जर वाढत असेल तर या कंपनीचं ग्रोथ नेट प्रॉफिट मध्ये बघू शकतो 261% ग्रोथ आहे 5 वर्षामध्ये, 180% आणि लेटेस्ट बघितलं आता आपण तर 113% पर्यंत. सेल ग्रोथ मध्ये बघितलं तर 180%, 5 वर्षामध्ये 180%, 3 वर्षामध्ये आपल्याला या कंपनीची ग्रोथ जर बघितली तर 3 वर्षामध्ये आपल्याला या कंपनी 295% आणि लेटेस्ट आता 82% म्हणजे आणखी वाढण्याची इथे शक्यता आहे. बघा कुठलाच पॉईंट 100% पेक्षा कमी नाही या कंपनीमध्ये आणि प्रत्येक कंपनीचा प्रत्येक वर्षी CAGR मध्ये पण ग्रोथ आहे, सेल मध्ये पण, नेट प्रॉफिट मध्ये पण ग्रोथ आहे आणि सगळ्याच गोष्टीमध्ये या कंपनीचा ग्रोथ आपल्याला येताना दिसते. इक्विटी मध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते, 57% आणि 96%, म्हणजे कंपनी खरोखर एक ही कंपनी मल्टीबॅगर रिटर्न देण्याचा एकच उद्देश होता की चांगली कंपनी परफॉर्मन्स पण या कंपनीचा चांगला करताना दिसते, CAGR पण ग्रोथ करते, ग्रोथ मध्ये पण या कंपनीच्या चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे आणि सेल मध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे. मग अशा स्टॉकमध्ये का नाही आपल्याला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळू शकतो, का नाही आपल्याला 3-4 वर्षामध्ये पण आपल्याला 1 लाख% सुद्धा मिळू शकतात मित्रांनो, तेही आपल्याला लक्षात येणं गरजेचे आहे. आपण स्टॉकचं नाव डबल बघू शकतो, वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये जर बघितलं लिमिटेड एक 1878 इतकी या स्टॉकची प्राइस आहे आणि इथे पण आपण बघू शकतो इतकी वाढताना दिसताना सुद्धा आणखीन पण कंपनी एका दिवसामध्ये 5-5% पर्यंत ही कंपनी अजून सुद्धा आपल्याला तेजीमध्ये दिसते. तर हे बघू शकतो मॅक्सचा जर विचार करूया तर चांगला या कंपनी आतापर्यंत रिटर्न मिळवून दिला दिसतो आणि आणखीन पण ही कंपनी ऑल टाइम हायवर दिसते. तर इथं आपल्याला कॅपिटल जास्त लावायची नाही, जर स्टॉक जर पसंत आला तर थोडीशी 1-2 क्वांटिटीमध्ये आपण इथून सुरुवात करू शकतो.
पण आता ही कंपनीमध्ये आपल्या या कंपनीमध्ये गिरावट कधी पण होऊ शकते. या कंपनीमध्ये थोडासा रिस्क असू शकतो, तर त्यासाठी या कंपनीवर लक्ष असू द्या. आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण आपल्याला या कंपनीमधून काहीतरी शिकायला भेटणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला या कंपनीवर आपण या कंपनीकडे बघून आपण आपल्या इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने आपण करावी याच्याकडून आपल्याला थोडीशी या कंपनीवर शिक मिळते. या कंपनीमध्ये कंपनीने आपल्याला खूप कमी दिवसामध्ये 1,00,000% आपल्याला मिळवून दिला आहे. काही कंपनीनं फक्त 3 वर्षामध्ये मागेल 1,00,000% मिळवून दिला, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. कुठल्याही कंपनीमध्ये कधी कुठल्या कंपनीमध्ये कधी किती तेजी येईल हे सांगता येत नाही. आपली कमी कॅपिटल पण आपले लाखामध्ये आपले करोडमध्ये पण मोडू शकते, इन्व्हेस्ट होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण या कंपनीपासून काहीतरी शिकायला भेटलं आपल्याला आणि या कंपनीपासून काहीतरी शिकून घ्या आणि या कंपनीपासून आपण काहीतरी विचार करू शकतो की खरंच कमी दिवसामध्ये पण चांगला ग्रोथ करू शकतात कंपन्या आणि चांगले चांगला आपल्याला रिटर्न मिळू शकतात. त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या कंपन्या पकडणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.